नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज खूपच स्पेशल डे आमच्या गावाचा, तुम्हाला दाखवतो थांबा. आहे आमची जत्रा, काय बाबा आणि पप्पा पण आहेत. हे बघा, आज यो स्पेशल डे आमच्यासाठी. आज आहे आमच्या मोर्वाची जत्रा. त्या साईडला खूप मोठे मोठे पाळणे आलेत, बायच्यात पण आम्ही बसणार आहोत. होडी आले, आकाश खूप आले, खूप मजा येणार आहे. मी ब्रेक डान्सला मान लचकणार आहे, तसं आहेच. मग चालेल, आता आपण डायरेक्ट तयारी पण नाही केली बघा मला. तर मी तयारी करेन, माझा मित्र पण येणार आहे. माझ्या मित्रासोबत आम्ही जाणार आहे, विहानसोबत. मग आपण डायरेक्ट तो आल्यावर आणि खालीच भेटूया डायरेक्ट. चला, विहान भेटले आता. चला चला तर जाऊया. एक फुल जत्रा भरले, अजून जास्त कोण आलं नाही, जास्त नंतर येतील, मग 9-8लाच येतील. बघा आता कोण नाही जास्त. बघा वरून मग घर पप्पा बघतात. चला मग डायरेक्ट आता आपण देवळावर भेटू तुम्हाला. चला आता पहिला आम्ही गाव फिरतो, कुठे कुठे खेळणी आलेत बघून घेतो, मग उद्या कसं ते खरेदी करायला भेटेल ना रे.
ते पण आहे.
हा चला आता कुठे चाललंय, इकडे काहीच नाही आहे, नाटक पण कॅन्सल आहे.
कुठे जायचं?
चल इकडे चला. आता तुम्हाला कमीच भरले, आता मला नाटक पण कॅन्सल केले. बघा इकडे आमचा नाटकाचा हॉल आहे, फक्त सजून ठेवले पण होणार काय तर माहिती नाही. चला आता फिरूया. याचं काम नाही झालं अजून, छोटा आकाश पाळणा आहे ना रे, अजून काम नाही झालं.
काय माहित कधी येईल, उद्या तरी भेटेल का जायला याच्यात काय माहित.
मग काय. हे बघा सगळी तिकडे उड्या मारतात, केवढे खेळणे आलेत. चला आता इकडे पण आहेत,
इकडे स्टेशनरीचं सामान भेटते.
काय कामाचं नाही आहे, थोडस आहे.
नाही तर का मग ते घेऊ शकतो. हा तेच let's see.
हे बघ इकडे कुत्र्याला बघायला भेटलं आम्हाला पहिला.
अरे जर्मन शेफर्ड सारखं वाटतंय बघ काहीतरी.
चला हे बघा इकडे काय भेटते, एवढा महागडा बॉक्स इकडे भेटतोय बघा जत्रेत डॉम्सचा. इकडे सर्व स्टेशनरी भेटेल तुम्हाला. ही साईड अख्खी स्टेशनरी आहे आणि तिकडे सगळ्या बायकांच्या बॅगा भेटतात तिकडे बघा. आणि तुम्ही नक्कीच या आमच्या जत्रेला एक दिवस तरी. मंदिरात आलो.
दादा पुढे, दादा पुढे.
शूज घालायला बघा, शूज घातले, तो पण शूज घालतोय. आता आम्ही चाललो मोठ्या पाळण्यात. खरी मला वाट लागणार आहे बोटीत आणि आकाश पाळण्यात ना रे. बोटीत आणि आकाश पाळण्यात वाट लागणार आहे आणि मजा आहे.
हा, मजा येईल, चला.
नाचायला लागला. चला आता डायरेक्ट तिकडेच भेटतो तुम्हाला. आता आम्ही आता ब्रेक डान्सच्या तिकडे, आता ब्रेक डान्सला जाणार आहोत आम्ही. बघा, पण मान लचकायची भीती आहे थोडी. खूप मजा येणार आहे.
ये मजा करू, मजा करू.
तेव्हा त्याच्यात बसू, पण मी व्हिडिओ काढू नाही शकत. फोन मी उडेल डायरेक्ट आग्रात. मला खूप भीती वाटते त्याची. कोणत्याच पाळण्यामध्ये मी फोन नाही दाखवणार आहे, फक्त लांबून जाणार आहे. आणि नंतर व्हील, हे बघा ही बोट आमची होडी.
ही बोट ही खतरनाक आहे. आधी बोलतो खतरनाक आहे.
हा बघा, वाटते तुम्हाला छोटी, अख्खी सरळ होते. आता
अक्की अशी होते, अशी अशी अक्की अशी रकनांच्या
आता याच्यात बसतो. हे बघा, हे सुपरमॅन सकाळ तिकडे नाचतोय कधीशी रिंगा रिंगा.
टायगरचे शूज.
बसलो आहोत, खूप भीती पण वाटते, मजा पण येते. बघा बस मित्रांनो, माझा घसा अख्खा बसला आता.
कंटाळा, आम्ही लोक दमलो म्हणजे.
खूप आवाज केला, मेलो अख्खे. आता बघा याच्यात आम्ही आता कधी चक्कर यायला लागली आम्हाला.
अरे वा, आमचा मित्र भेटला, मित्र भेटला.
भाई हे बघा आमचा मित्र भेटला.
मजा नाही, मजा नाही आहे, मजा नाही आला, मजा नाही आला, मजा नाही आली, मजा नाही आली.
मजा नाही आली. काय रे, मजा नाही आली. जा त्याच्यान जा, ए, याच्यान जा, बोटीन जा, बोटीन.
इकडे साऊंड वाले भाई, साऊंड प्रूफ आहेत.
वाव,
इकडे येताना इयरफोन लावून या.
ओके चला आता आम्ही जातोय त्या हॉर्स मध्ये गोल गोल फिरणाऱ्या.
सेकंड रूल हॉर्स मध्ये नाही बाबा.
चला आता आम्ही बसलो आहे हॉर्स पाळण्यामध्ये. पाठी तन्मय आहे बा, इकडे तन्मय गेला.
ए तन्मय भाई, अरे भाई इधर तो देख ब्लॉग में.
तन्मय अबे भाई देख जाने दो. अरे यार याच्यात आम्ही गोल गोल फिरणार आहोत. अरे होडीत आलोय आम्ही. हे बघा, थोडी भीती खूपच भीती वाटते.
भीती वाटते
अख्खी सरळ होते होडी तेव्हा. हे बघा, हे बघा ही पोरं बघा उभी आहेत तिकडे, काय भीती नाही वाटत या लोकांना.
मला लागली.
हे बघा, मला तर वाटते मी उलटी करणार आहे आता, एवढा डेंजर आहे
मला भीती वाटते, माझी हार्टबीट वाढले.
माझी पण. चला आता जाऊया, आता तिकडे व्हिडिओ काढायला भेटणार नाही. फोन पकडायला फोन खाली जाईल. आपण नंतर भेटणार आहोत बोटीमध्ये. बघा आता बोटीत बसतोय. हार्टबीट वाढले, आम्ही दोघंच होतो या लाईन मध्ये. भीती वाटते मला. नंतर भेटतो नेक्स्ट. आता आकाश पाळण्यात बसणार आहे. बघा थोडी भीती वाटते, मग नंतर ती अशी फाटली ना, अख्खी सरळ, अख्खी सरळ होती ती. याचं काय बोलणार आहेस तू चप्पल घालून?
आधी आधी मजा येते. रूल नंबर 4, इकडे जाताना हात पकडून ठेवा.
अरे हात नाही पकडला की direct bye bye good bye. वाट लागली बाई 100%. अरे पोटे आमच्या सोबत होता.
बाई मजा नाही आली, मजा नाही आली.
अरे दिसत होत तिकडे काय करत होत असते. ए मम्मी मला भीती वाटते आकाश पाळण्यात. आणि यो फर्स्ट टाइम, म्हणजे फर्स्ट टाइम नाही, या टाइम खूपच मोठा आला आकाश पाळणा. हे बघा एवढा मोठा, त्याचा तिकीट घेऊ.
हो दादा तिकीट.
अरे तिकीटवाली आंटी हरवली.
बघा केवढा मोठा आहे आणि थोडी भीती पण या टायमाला वाटते. तिकडे आम्ही खूप फाटली आमची बोटीत भाई, खूपच वाटली, काय बोलतील तुम्ही. आता याच्यासाठी आम्ही थांबलो. या बॅच नंतर आमचा बॅच आहे. ह्यो विहान आता चिंचा खातोय आणि माझ्या याच्या हातात आंबा पण आहे बघा. मला डायरेक्ट आता याच्यातच जायचं आहे. आणि होडीत तुम्हाला सांगितलं खूपच वाटलं की अजून आहे ती होडी चालते. आता याच्यात बसणार आहोत. मजा नाही पण तिकडेच भेटतो आहोत. बघू शकताय आता टॉपला म्हणजे आता खाली आले थोडे थोडे. हे बघा कधीशी हे बघा, हे बघा केवढी मोठी लाईन.
बर्थडे इमली खाऊन खाऊन
आता वरती भाई काय फास्ट केलं अंकलला, यो बोलतोय मला भीती नाही वाटत. अंकलनी वाट लाव.
अंकलनी सिरियसली घेतला आणि आमची वाट लावली.
हा
रूल नंबर 5, इकडे येताना अंकलला हे शब्द बिलकुल नाही बोलायचे की अंकल फास्ट.
हे बघा अक्का इकडून आम्हाला अक्का गाव दिसलं मोरव्याचं. आत्ता बोला भाई मजा आली. आता नंतर भेटूया. घरी यायला आत्ते आले, चला मग आता घरीच चाललो. हे बघा फुल फाटली भेंडी, एवढी फाटली ना तुम्ही बोलू नका. आकाश पाळण्यामध्ये आणि याच्या आत खातोय बघा बाबू, बघा उघडाच आहे. चला मग आता चाललो, पैसे घेतले, आज चाललो डायरेक्ट फालुदा घ्यायला. चला मग आता मस्त फालुदा आणलेला, फालुदा खाला. आता परत एक राऊंड मारून येतोय जत्रेत परत चाललोय. बघा इकडे बाबूला आता आम्ही चकमा मारलाय. बाबू पाठी लागेल तेव्हा आम्ही त्याला फोन दिलाय 5 मिनिटं. मग आता आत्या आणि मम्मीसोबत चाललोय मी. मला फक्त राऊंड मारायला चाललं, काही करायचं नाही. पण पहिल्या तर विहानसोबत गेलो, सगळ्या पाळणे फिरलो. बोटीत तर कितींदा बोललो तरी कमीच वाटते मला, खूप भीती वाटते. आता मम्मी पण आली, चला मग आपण जातो नंतर तिकडेच भेटतो. बघा आमच्या दारासमोरच केवढं एक आहे. आता फालुदा घेते परत मम्मी, फालुदा घेते. बघा इकडे काय ना काय चेहरे आलेत. हे बघा केवढी जत्रा. आणि उद्या तर खूपच भरणार आहे जत्रा, उद्या फुल भरणार आहे फुल. इकडे मम्मी आणि आत्या पण आहे आणि मोनालिस आहे. हे बघा इकडे केवढे गेम खेळतात. हे बघा मला नीट दाखवते आता बघा फुल. इव्हेंट्स पण भेटले आम्हाला बघा. आणि इकडे असंच आमच्यासोबत हाल केले या भैयानी, एवढं सरळ केलं आमच्यासोबत यांनी पण. ब्लॉगर आणि जय ब्लॉगर भेटत बघा, जय म्हात्रे ब्लॉग आणि तन्मय पाटील ब्लॉग भेटले आता जत्रे. सूरज पण भेटलेत आम्हाला. आणि आज खूप मजा आली बघा. आता मम्मी बोलते तिकडे ब्रेक डान्समध्ये जायचं आहे, मग आता ब्रेक डान्समध्ये जाऊया. त्यामुळे ब्रेक डान्समध्ये परत चाललोय मी सेकंड टाइम, मग तिकडेच भेटतो तुम्हाला. पण आली संपायला. या लोकांची शॉपिंग ना संपत नाही नुसतं, खेळण्यांची हैराण करायला घेतलं नुसतं. मग चला आता मजा आली. आता मी ब्रेक डान्समध्ये बसलो. मोनू खूप घाबरलेली, मोनू फुल डोलेच बंद केलेले. मी एक हात सोडून नाचतोय मस्त. मम्मीने एक.
चला आता दुसरा दिवस आहे आणि इकडे बाबूने खूपच नाचतोय. हे बघा, आज दुसरा दिवस आहे जत्रेचा. आणि हे बघा, हे बघा, ही बघा काय करते इकडे, काय चालू आहे. इकडे पप्पा पण आहेत.
ए, आवाज कम करो.
हे बघा, इकडे पाळणा
अभी हम दादा के साइकिल पे जाने वाला है जत्रा घूमने को.
याची कटकट चालूच नाही. आता आपली पाळणे दाखवतो तुम्हाला. बघा, बघा, मामा पण आलेत. मामा आले आता. इकडे जत्रा आहे बघा, केवढे खेळणी आले अजून. 5 वाजत तरी केवढे खेळणी आलेत बघा. मग रात्री तर आज तर फुल पब्लिक होणार आहे. शेवटचा दिवस आहे ना जत्रेचा आणि लोक काही सुधारणार नाहीत बघा. आज तुळशीचं लग्न पण आहे आणि चालू झालं तुळशीचं लग्न देवलात. आवाज येते बघा. माझं आहे तुळशीचं लग्न, माझं चालू आहे देवळात लग्न. मग आम्ही आता थोडं संध्याकाळी करू अर्ध्या तासात परत. बघा, मला मला खूप तयारी पण करायचं. आज पण मी बसणार आहे बोटीत, तर एकाने बसणारच आहे. मग नंतर भेटूया. चला मग त्याच्यासाठी बाय. चला मग आता मस्त तयारी पण केली. आणि इकडे तर मोनू बघा, मम्मी तिचे केस उकलते बघ, कसं स्टँड बनवते तिच्या हाताला. चला मग आता पप्पाची पण तयारी झाली, पप्पाची पण. आणि इकडे आत्या पण आहे बघा. आत्या आता काय ते पूजा करायचं सामान येते. आता तुळशीचं लग्न करायचं आहे. तुळशीच्या लग्नासाठी हे बनवायला घेतलं, म्हणजे सगळं सामान बिमान जमा करायला लागेल ना. हे बघा, आमचा बाबू बघा काय करतो इकडे बघा, खेळणी खेळत बसलाय. आणि आता हळूहळू पब्लिक पण वाढत चालले बघा. बघा, पब्लिक पण हळूहळू वाढते. मग चाल आपण नंतरच भेटूया डायरेक्ट. वरती चाललोय बघा, वरती चाललोय. वरतून काय दिसतो ना व्ह्यू, मग त्या साईडचा सगळे मोठे मोठे आकाश पण आहे तिकडे. थांबा काय नीट आहे बघा, काय व्ह्यू आहे बघा तुम्ही. हे बघा काय व्ह्यू दिसतो बघा. बघा काय भारी बघा आमची जत्रा आता भरत चालले, पब्लिक येत चालले हळूहळू बघा. आत्ताच झाले तुळशी पूजन.
चालेल मग चला आपण नंतरच भेटूया. होडी चालू केले, इथपर्यंत आलो तर एवढी पब्लिक तिकडून आवाज करते. बघ अख्खी सरळ व्हायला आले अख्खी ती होडी. मग आकाशपाण्याची होडी, ब्रेक डान्स, इकडून ट्रेन चालली बघा. चला मला थोडंसं राऊंड मारायला चाललो गावात. दीदी आणि मोनू आहे. तर जरा असा ग्राउंड मारून येतो आणि एक भोंगा पण घ्यायचा आहे. तर जरा आता जाऊया. चला तिकडे फिरायचं पण आहे. चला चला आता गावात आलेलो. आजूबाजूला असे खेळण्यांशिवाय काही दिसतच नाही. असे खेळणी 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 बघा. नुसत्या खेळण्या, काय दिसत नाही. तिथून आलो फिरून. हिने काय घेतले बघा, दाबायचा बॉल. हे बघ फुटला. एवढी दीदीला ही मारून मारून दाबते तरी तिला अजून दाबायची प्रॅक्टिस करायची बिचारी दीदी. चालेल चला परत नंतर भेटूया. आता आपण जाणार आहोत परत होडीवर जाणार आहोत. आकाशवाणीवर पण खरं नाही जाईल, दोन दोनदा जायचं आहे आता. दीदीला बघायचं होतं तेव्हा मी परत चाललोय दीदीसाठी, दीदीला सपोर्ट करायला. जाऊया आपण मोठ्या पाण्यात. दीदीला जायचं होतं तेव्हा मी चाललो, जसं सांगितलं तुम्हाला मी आता तिकडेच चाललोय मी. तिकडेच भेटूया आपण. आणि पाठीमागे माझ्या काय काही दिसत असेल तर बघा. आणि आता ही बघा आलो. माझी केस मग आखे कशी झाली बघा, हे बघा. मग आता आपण जाणार आहोत त्या बोटी आणि आकाश पाण्यात परत. खूप वेळा चाललोय मी आज. बघा फक्त तुम्ही गर्दी स्पेशल याच्यासाठी. आणि तुम्हाला नीट दिसत पण नसेल बघा, होडी आहे. केवढी गर्दी बघा वरतून खाली. आणि आकाश पाण्यात तिकडे बघ खूप गर्दी बघा. काय पब्लिक आले बघू शकतात भाई. काल कोण नव्हतं, आज केवढी जण आले. कागद उडवायला गेले इकडून. युट्यूबचे हॅक युट्यूब बघून सगळी सगळी उडवायला लागली आता. हे बघा. आलेलो मी घरी. तिकडे बोटीत बसलो, होडीत बाई फाटली थोडीशी, ते जाऊन दे. माझ्या ब्लॉगचा एंड करतो. 2 दिवसाचा ब्लॉग दाखवला तुम्हाला. आजच्या दिवशी काय मी एवढंच बसलो, एकच ह्याच्यात बसलो. मी बोललेलं आकाशमानचं खरं नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण नंतर नवीन ब्लॉग लवकरच येईल आणि पारायण पण आमचं येईल आणि आता क्रिसमस पण येईल. आता नवीन नवीन ब्लॉग येतच जातील. तुम्ही कंटिन्यू राहा, बघा, लाईक करा, शेअर करा. नवीन असेल नक्कीच सबस्क्राईब करा. असं तिथे.